नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीप्रसंगी उत्कृष्ट प्रेरणादायी भाषण कसे करावे याचा नमुना पाठ या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. जय जिजाऊ, जय सावित्रीबाई. नमस्कार. आज शिक्षणाच्या प्रकाश न्हालेल्या या सभागृहात उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मान्यवरांनो, आदरणीय शिक्षक वृंद आणि उपस्थित माता भगिनींनो आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा दिवस केवळ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्याचा नाही, तर आजचा दिवस विचार जागवण्याचा आहे, संघर्ष आठवण्याचा आहे आणि परिवर्तनाचा एक महत्त्वपूर्ण संकल्प करण्याचा आहे. ज्या काळात स्त्रीला शिक्षणाचा विचारही गुन्हा मानला जात होता, ज्या काळात मुलीनं पुस्तक हातात घेतलं म्हणून दगड, शेण, शिव्या मिळत होत्या, त्या अंधकारमय काळात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संदेश शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र समाजाला देणारी पहिली शिक्षिका, पहिली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आज आपल्या समोर उभी आहे विचारांच्या रूपानं. होय मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण सहज मिळालं म्हणून स्वीकारलं नाही, त्यांनी ते लढून मिळवलं. दररोज शाळेत जाताना अंगावर शेण फेकलं जायचं, अपमान बहिष्कार सहन करावा लागायचा, पण त्यांनी पुस्तक खाली ठेवलं नाही. त्यांनी डोळ्यात अश्रू येऊ दिले, पण मनात भीती येऊ दिली नाही. एक प्रसंग आठवतो मित्रांनो. रात्री उशिरा समाजाच्या भवितव्याचा विचार करत असताना घराच्या खिडकीतून दोन काळे हात दिसतात, हातात कोयते, मृत्यू समोर उभा. त्या व्यक्ती म्हणतात, आम्ही तुम्हाला मारायला आलो आहोत. तेव्हा महात्मा फुले शांतपणे म्हणतात, मारायचं असेल तर मारा, पण आमचं काम थांबणार नाही. तुमच्या मुलींना शिक्षण मिळणारच. आणि काय घडलं माहिती आहे का? त्या हत्यारधारी हातातून कोयते खाली पडतात, तेच लोक क्रांतीज्योती सावित्रीमाई आणि ज्योतिबांच्या पाया पडतात. मित्रांनो, ही तलवारीने जिंकलेली लढाई नाही, तर ही विचारांनी जिंकलेली पहिली क्रांती होती. आज आपण म्हणतो महिला अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत, शिक्षिका आहेत, महिला पायलट आहेत, वैमानिक आहेत, पण हे सगळं सहज मिळालेलं नाही. हे सगळं सावित्रीमाईंच्या संघर्षाचं फळ आहे. सावित्रीमाई म्हणतात, स्त्री आणि पुरुष म्हणजे गाडीची दोन चाकं आहे. एक चाक नसेल तर गाडी चालणार नाही. त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणाशिवाय समाज चालणार नाही. आज अनेक माता भगिनी स्वतःच्या विचारांच्या कैदेत अडकलेल्या आहेत, स्वतःचं सामर्थ्य ओळखत नाहीत.
म्हणून सावित्रीबाई फुले आजही आपल्या सर्वांना सांगतात, फक्त माझी पूजा करू नका, माझे विचार आचरणात आणा. मित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करताना एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येकानं स्वतःला विचारा, आपण खऱ्या अर्थानं सावित्रीमाईंच्या विचारांचे वारसदार आहोत का? आपण स्त्री पुरुष समानतेचा विचार आचरणात आणतो का? आपण शिक्षणाला परिवर्तनाचा हत्यार बनवत आहोत का? जर या प्रश्नांची उत्तर हो असतील तर सावित्रीमाईंची जयंती साजरी झाल्याचं समाधान मिळेल. चला तर मग आज या पवित्र दिनी आपण संकल्प करूया, प्रत्येक मुलीच्या शिक्षणासाठी उभं राहू, प्रत्येक अन्यायाविरुद्ध आवाज उठवू आणि सावित्रीमाईंचे विचार आपल्या जीवनात उतरू. या शब्दात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे भावपूर्ण वंदन. जय सावित्रीबाई फुले, जय महात्मा फुले, जय शिक्षण, जय परिवर्तन.